नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर रक्षित बागडे, सहाय्यक प्राध्यापक व विभाग प्रमुख, अर्थशास्त्र विभाग, स्वर्गीय मनसारामजी पडोळे कला महाविद्यालय, गणेशपूर, भंडारा. आज आपण भारतीय अर्थव्यवस्था बी ए भाग तीन सेमिस्टर पाचमधील अर्थशास्त्र विषयाचे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाद्वारे निर्धारित अभ्यासक्रमातील घटक तीन मधील कुटीर, लघु आणि मोठ्या प्रमाणावरील उद्योग या टॉपिकचा अभ्यास करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण अभ्यासूया कुटीर उद्योग म्हणजे काय. तर कुटुंबातील सदस्यांच्या मदतीने पूर्णकालीन किंवा अंशकालीन व्यवसाय म्हणून चालविण्यात येणाऱ्या उद्योगाला कुटीर उद्योग असे म्हणतात. तर ही जी व्याख्या आहे ही वित्त आयोगाने केलेली व्याख्या आहे. त्यानंतर आपण पाहूया ह्या कुटीर उद्योगाची वैशिष्ट्ये कोणती आहेत. तर पहिलं वैशिष्ट्य आहे घरीच चालवले जातात. तर कुटीर उद्योग जे आहेत ते घरच्या घरीच चालवले जातात. दुसरं वैशिष्ट्य आहे की सदस्य संख्या जी आहे ती दहापेक्षा जास्त नसते. त्यानंतर तिसरं वैशिष्ट्य आहे की कुटीर उद्योगामध्ये होणारे जे उत्पादन आहे ते अल्प प्रमाणात होत असते. चौथं वैशिष्ट्य आहे की लहान प्रमाणात यात भांडवल गुंतवणूक केली जाते. त्यानंतरचं वैशिष्ट्य आहे कमी यंत्राचा वापर. तर कुटीर उद्योगात उपयोगात येणारी जी यंत्रे आहेत ती कमीत कमी वापरली जातात. त्यानंतर सहावं वैशिष्ट्य आहे स्थानिक बाजारात विक्री. तर कुटीर उद्योगात निर्माण होणारा माल जो आहे तो स्थानिक पातळीवरील बाजारातच विकण्यात येतो. त्यानंतर सातवं वैशिष्ट्य आहे वंश परंपरागत. तर कुटीर उद्योग जे आहेत ते वंश परंपरागत उद्योग असतात. त्यानंतर आठवं वैशिष्ट्य आहे जाती व्यवस्थेशी संबंधित. तर भारतीय दृष्टिकोनातून कुटीर उद्योग जे आहेत ते जाती व्यवस्थेशी संबंधित आहेत, म्हणजेच वेगवेगळ्या जातीमध्ये जे आहेत वेगवेगळे उद्योग हे वाटण्यात आलेले आहेत. त्यानंतर शेवटचं वैशिष्ट्य आहे आवश्यक वस्तूचे उत्पादन. तर कुटीर उद्योगाचे हे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे, कारण कुटीर उद्योग हा ग्रामीण भागाशी संबंधित असल्याने यात ग्रामीण भागातील गरजांची पूर्तता होईल अशाच आवश्यक वस्तूचे उत्पादन केले जाते. त्यानंतर आपण अभ्यासूया लघु उद्योग म्हणजे काय. तर ज्या उद्योगात पाच कोटी रुपयापर्यंत भांडवल गुंतवले असून बाहेरच्या श्रमिकाकडून शक्ती साधनाच्या साहाय्याने उत्पादन घेतले जाते त्याला लघु उद्योग असे म्हणतात. तर ह्या लघु उद्योगाची वैशिष्ट्ये इथं आपण अभ्यासूया. तर लघु उद्योगाचं पहिलं वैशिष्ट्य आहे शहरी व अर्धशहरी भागात स्थापना. तर लघु उद्योग जे आहेत त्यात पाच कोटी रुपयापर्यंत भांडवल गुंतवण्याची सोय असल्याने हे उद्योग शहरी आणि अर्धशहरी तालुक्याच्या ठिकाणी वसलेले असतात. त्यानंतर दुसरं वैशिष्ट्य आहे बाहेरचे श्रमिक. तर लघु उद्योगात काम करण्याकरता बाहेरच्या श्रमिकांना बोलावण्यात येते आणि त्यांच्याद्वारे काम केले जाते. तिसरं वैशिष्ट्य आहे आधुनिक तंत्राचा वापर. तर लघु उद्योगामध्ये साधारणतः आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातो आणि त्याच्या साहाय्याने उत्पादन केले जाते. चौथं वैशिष्ट्य आहे बाहेरच्या बाजारात विक्री. तर लघु उद्योगातून निर्मित उत्पादन जे आहे ते तालुक्याच्या, जिल्ह्याच्या किंवा राज्याच्या बाहेरसुद्धा विकण्यात येते. कधीकधी ते परदेशातसुद्धा विकण्यात येते. त्यानंतरचं वैशिष्ट्य आहे लहान उद्योजकाकडून संचालन. तर लघु उद्योग जे आहे याचे संचालन लहान उद्योजकाकडून केले जाते. त्यानंतर आपण अभ्यासूया मोठ्या प्रमाणावरील उद्योग. तर ज्या उद्योगामध्ये गुंतवलेले भांडवल पाच कोटी रुपयापेक्षा जास्त असून जेथे अनेक श्रमिक कामावर लावून शक्ती साधनाच्या साहाय्याने मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते व ज्यांचे संचालन एखाद्या कंपनीद्वारे केले जाते त्याला मोठ्या प्रमाणावरील उद्योग असे म्हणतात. तर ह्या मोठ्या प्रमाणावरील उद्योगाची काही वैशिष्ट्ये आहेत. त्यातील पहिलं वैशिष्ट्य आहे शेअरद्वारे भांडवल निर्मिती. तर मोठ्या उद्योगामध्ये भांडवलाची निर्मिती जी आहे ते शेअर्स किंवा कर्जरोख्याच्या माध्यमातून केली जाते. त्यानंतर दुसरं वैशिष्ट्य आहे आधुनिक पद्धतीचा वापर. तर मोठ्या प्रमाणावरील उद्योगामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा व यंत्राचा वापर करून उत्पादन केले जाते. त्यानंतर तिसरं वैशिष्ट्य आहे बाहेरचे मजूर. तर मोठ्या प्रमाणावरील उद्योगात मोठ्या प्रमाणात मजुरांची आवश्यकता असते आणि त्यामुळे बाहेरच्या राज्यातून आणि कधी गरज पडली तर विदेशातून सुद्धा मजूर बोलवले जातात. त्यानंतर चौथं वैशिष्ट्य आहे देश व परदेशात विक्री. तर मोठ्या प्रमाणावरील उद्योगातून निर्माण होणारा माल जो आहे तो देशात तसेच परदेशात सुद्धा विकल्या जातो. त्यानंतर शेवटचं वैशिष्ट्य आहे निरंतर उत्पादन कार्य. तर मोठ्या प्रमाणावरील उद्योगातील उत्पादन कार्य हे निरंतर होत असते. त्यानंतर आपण अभ्यासूया लघु व कुटीर उद्योगाचे देशाच्या औद्योगिक विकासात महत्त्व काय आहे. त्यातील पहिला मुद्दा आहे रोजगारात वाढ. तर भारतातील प्रमुख समस्या व्यापक बेकारीची समस्या आहे. अर्धबेकारी आणि मोसमी बेकारीने पीडित श्रमिकाची संख्या भारतात बरीच जास्त आहे. देशातील व्यापक दारिद्र्य नष्ट करण्यासाठी बेकारीची समस्या सोडविणे हे आवश्यक आहे आणि त्यामुळेच लघु आणि कुटीर उद्योगाच्या माध्यमातून देशात रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध होत असतात आणि त्यातून रोजगारीचा प्रश्न हा सोडविला जातो. त्यानंतर दुसरं महत्त्व आहे श्रमप्रधान उद्योग. तर भारतात मुळातच भांडवलाची कमतरता आहे, त्यामुळे भांडवलप्रधान उद्योग देशात विकसित करणे योग्य ठरू शकत नाही. लघु आणि कुटीर उद्योग मुख्यतः श्रमप्रधान असतात व यात मोठ्या प्रमाणात भांडवल गुंतवण्याची आवश्यकता नसते. भारतात मुळातच भांडवलाची कमतरता असल्यामुळे लघु उद्योगाचा विकास करणे औद्योगिक विकासासाठी समर्थनीय ठरते. त्यानंतर तिसरं महत्त्व आहे आर्थिक विषमता कमी. तर भारतात गरिबी आणि व्यापक बेकारीबरोबरच उत्पन्नाच्या वाटणीत तीव्र विषमता आढळते. उत्पन्नाच्या वाटणीतील विषमता कमी करण्याच्या दृष्टीने लघु आणि कुटीर उद्योग हे अत्यंत महत्त्वपूर्ण ठरलेले आहेत. त्यानंतर चौथं महत्त्व आहे विकेंद्रीकरणास मदत. तर लघु आणि कुटीर उद्योगामुळे अर्थव्यवस्थेचे योग्य विकेंद्रीकरण होऊ शकते. लघु उद्योग एखाद्या विशिष्ट ठिकाणी स्थापन होत नाही, तर ते देशाच्या वेगवेगळ्या प्रदेशात विखुरलेले असतात आणि त्यामुळे जे आहे उद्योगाचे विकेंद्रीकरण होण्यास मदत होते. त्यानंतरचं महत्त्व आहे संतुलित आर्थिक विकास. लघु आणि कुटीर उद्योगामुळे देशातील वेगवेगळ्या प्रदेशाचा समान आर्थिक विकास होण्यास मदत होते, कारण हे उद्योगधंदे एखाद्या विशिष्ट प्रदेशातच स्थापन न होता वेगवेगळ्या प्रदेशात स्थापन झालेले असतात. आर्थिक विकासाच्या प्रक्रियेत औद्योगिक विकासातील समतोल साधणे हे महत्त्वाचे असते. मोठ्या उद्योगामुळे औद्योगिक विकासाच्या बाबतीत प्रादेशिक असमतोल निर्माण होतो, परंतु लघु आणि कुटीर उद्योग देशाच्या सर्वच भागात विखुरलेले असल्यामुळे देशाचा संतुलित विकास होण्यास मदत होते. त्यानंतरचं महत्त्व आहे शेतीवरील भार कमी. तर ग्रामीण क्षेत्रात स्थापन करण्यात आलेल्या लघु उद्योगामुळे शेतीवरील लोकसंख्येचा भार कमी होतो, कारण ग्रामीण क्षेत्रात लघु आणि कुटीर उद्योग स्थापन झाले तर रोजगाराच्या वैकल्पिक संधी उपलब्ध होत असतात. त्यानंतर सातवं महत्त्व आहे राष्ट्रीय उत्पन्नात योगदान. देशातील लोकांचे जीवनमान वाढवण्यासाठी राष्ट्रीय उत्पन्नात तसेच दरडोई उत्पन्नात वाढ आवश्यक असते. देशाचे राष्ट्रीय उत्पन्न वाढविण्यास लघु आणि कुटीर उद्योग ही महत्त्वाची भूमिका पार पाडतात. त्यानंतर आठवं महत्त्व आहे औद्योगिक शांतता. लघु आणि कुटीर उद्योगात काम करणाऱ्या श्रमिकांची संख्या मर्यादित असते. मालकांचा व मजुरांचा प्रत्यक्ष संबंध येऊन परस्परांचे संबंध मैत्रीचे असतात. त्यामुळे या दोन पक्षामध्ये संघर्ष निर्माण होण्याची शक्यताही कमी असते. त्यानंतरचं महत्त्व आहे सोपी उत्पादन पद्धती. तर लघु आणि कुटीर उद्योगात उत्पादन करण्यासाठी वापरली जाणारी पद्धती ही साधी आणि सोपी अशी असते. त्यानंतरचं महत्त्व आहे मोठ्या उद्योगास पूरक. भारतातील लघु उद्योग मोठ्या उद्योगास पूरक ठरू शकतात. मोठ्या उद्योगात लागणारा कच्चा माल, अवजारे, यंत्राचे सुटे भाग लघु उद्योगात उत्पादित केले जाऊ शकतात. त्यानंतरचं महत्त्व आहे विदेशी चलनाची बचत. तर लघु उद्योग देशातील दुर्मिळ चलनाची बचत करण्यास सहाय्यक असतात, कारण या उद्योगांना लागणारा कच्चा माल व यंत्रसामग्री देशातच उपलब्ध असते. त्यामुळे विदेशातून त्यांची आयात करावी लागत नाही. त्यानंतर आपण अभ्यासूया लघु व कुटीर उद्योगाच्या समस्या कोणत्या आहेत. त्यातील पहिला मुद्दा आहे कच्च्या मालाची कमतरता. तर लघु आणि कुटीर उद्योगाची ही एक महत्त्वाची समस्या आहे, कारण उद्योगांना उच्च दर्जाचा कच्चा माल वाजवी किमतीत वेळेवर प्राप्त होऊ शकत नाही आणि बरेचदा हलक्या दर्जाचा कच्चा माल हा जास्त किंमत देऊन या उद्योगांना खरेदी करावा लागतो. त्यानंतर दुसरी समस्या आहे भांडवल. तर उद्योग स्थापन करून तो चालवण्यासाठी लागणारे भांडवल लघु उद्योगाजवळ पुरेशा प्रमाणात उपलब्ध नसते आणि हे भांडवल त्यांना पुरेशा प्रमाणात आणि कमी व्याजाच्या दराने प्राप्त करून देण्याची समाधानकारक व्यवस्था अस्तित्वात नाही. त्यामुळे हे उद्योग मुख्यतः ग्रामीण किंवा अर्धनगरी क्षेत्रात स्थापन झालेले असतात आणि त्यांनासुद्धा जे आहे भांडवलाची समस्या जाणवत असते. त्यानंतर तिसरी समस्या आहे जुनी उत्पादन पद्धती. लघु आणि कुटीर उद्योगात उत्पादन करण्यासाठी वापरली जाणारी पद्धती तसेच अवजारे हलक्या दर्जाची व जुनी असतात. वर्तमान काळात वैज्ञानिक प्रगतीमुळे उत्पादन पद्धती व उपकरणे यात आश्चर्यजनक प्रगती झाली आहे, परंतु अजूनही वैज्ञानिक प्रगतीचा देशातील लघु व कुटीर उद्योगावर फारसा परिणाम झालेला दिसून येत नाही. त्यानंतरची समस्या आहे माल विक्रीच्या अपूर्ण सोयी.
तर लघु आणि कुटीर उद्योगांना आपले उत्पादन विकण्यासाठी बऱ्याच अडचणींना तोंड द्यावे लागते. मालाची विक्री करण्यासाठी सहकारी संस्थांचा पुरेसा विकास झालेला नसल्यामुळे बहुधा या उद्योगांना आपला माल सावकारांनाच विकावा लागतो, कारण हे उद्योग कर्जाच्या बाबतीत सावकारावरच अवलंबून असतात. त्यानंतर पाचवी समस्या आहे मोठ्या उद्योगासोबत स्पर्धा. तर या लहान उद्योगांना मोठ्या उद्योगांशी स्पर्धा करावी लागते आणि या स्पर्धेत बहुधा हे उद्योग टिकू शकत नाही, कारण मोठे उद्योग संघटित असतात व मालाचे उत्पादन व विक्रीच्या बाबतीत ते आधुनिक पद्धतीचा वापर करतात. भांडवलाच्या अभावी लघु आणि कुटीर उद्योगांना ते शक्य होत नाही. त्यानंतरची समस्या आहे कराचा भार. भारतातील लघु आणि कुटीर उद्योगावर कराचा भार बराच मोठा असल्यामुळे या उद्योगात तयार होणाऱ्या वस्तूंचा उत्पादन खर्च हा बराच मोठा असतो. त्यानंतरची समस्या आहे हलक्या दर्जाचे उत्पादन. भारतातील लघु आणि कुटीर उद्योगात काम करणारे प्रशिक्षित नसतात, तसेच ते कार्यक्षम नसतात. तसेच या उद्योगात उत्पादन करण्यासाठी वापरले जाणारे तंत्र जुनाट असल्यामुळे या उद्योगात उत्पादित होणारा माल हा दर्जेदार नसतो व मालाचा हलका दर्जा असल्यामुळे बाजारात त्याची मागणीसुद्धाही कमी असते. त्यानंतरची समस्या आहे जास्त उत्पादन खर्च. तर या उद्योगांचा उत्पादन खर्च हा जास्त असतो, कारण जास्त किंमत देऊन खरेदी करण्यात आलेला हलक्या प्रतीचा कच्चा माल उत्पादनासाठी वापरला जातो. उत्पादन मात्र लहान प्रमाणात असल्यामुळे मोठ्या प्रमाणावरील उत्पादनाचे फायदे हे लघु उद्योगांना प्राप्त होत नाही. त्यानंतर शेवटची समस्या आहे अन्य अडचणी. तर अनेक अडचणी ज्या आहेत ते त्या लघु आणि कुटीर उद्योगांच्या समोर आहेत. त्यापैकी महत्त्वाचे म्हणजे वाहतुकीच्या साधनाचा अभाव, कुशल व्यवस्थापनाचा अभाव, संशोधनाचा अभाव, आधुनिक संदेशवहन साधनाचा अभाव, नवप्रवर्तनाचा अभाव अशा अनेक अडचणींना लघु आणि कुटीर उद्योगांना तोंड द्यावे लागते. त्यानंतर आपण अभ्यासूया लघु व कुटीर उद्योगाच्या समस्या सोडवण्यासाठीचे उपाय. त्यातील पहिला मुद्दा आहे कच्च्या मालाच्या सोयी. भारतातील लघु आणि कुटीर उद्योगाची प्रमुख समस्या म्हणजे या उद्योगांना उच्च दर्जाचा कच्चा माल स्वस्त किमतीला पुरेशा प्रमाणात प्राप्त होऊ शकत नाही. त्यामुळे सरकारने भारतातील लघु आणि कुटीर उद्योगांना कच्च्या मालाचा पुरवठा करण्यासाठी पावले उचलली आहेत. यासाठी औद्योगिक सहकारी संस्थांमार्फत सरकार या उद्योगांना कच्च्या मालाचा पुरवठा करीत आहे. तसेच राज्य व्यापार महामंडळसुद्धा लघु व कुटीर उद्योगांना कच्च्या मालाचा पुरवठा करतो आहे.
त्यानंतर दुसरं उपाय आहे वित्त व्यवस्था. लघु आणि कुटीर उद्योगांना आपल्या विकासासाठी कमी व्याजाच्या दराने पुरेशा प्रमाणात भांडवल प्राप्त होऊ शकत नाही आणि भांडवलाच्या अभावी हे उद्योग आपला विकास करू शकत नाही. ही समस्या सोडवण्यासाठी भारत सरकारने लघु आणि कुटीर उद्योगांना वित्त पुरवठा करण्यासाठी अनेक वित्त संस्था स्थापन केल्या आहेत. ग्रामीण क्षेत्रातील व्यापारी बँका तसेच सहकारी बँका लघु आणि कुटीर उद्योगांना कमी व्याजाच्या दराने कर्ज पुरवठा करीत आहेत. त्यानंतर तिसरा उपाय आहे विक्रीत सुधारणा. तर लघु आणि कुटीर उद्योगांना आपल्या मालाची विक्री करण्यात बऱ्याच अडचणी येतात. या उद्योगात तयार होणाऱ्या मालाची चांगल्या प्रकारे विक्री व्हावी म्हणून या उद्योगात तयार होणाऱ्या मालाची प्रदर्शने सरकारद्वारे देश-विदेशात आयोजित केली जातात. तसेच या उद्योगधंद्यातील मालाची विक्री वाढवण्यासाठी भारतातील प्रमुख शहरात मोठी विक्री केंद्रे सुरू करण्यात आली आहेत आणि या केंद्रामध्ये ग्राहकांना किमतीत सूट देऊन मालाची विक्री वाढविण्याचा प्रयत्न केला जातो आहे. त्यानंतरचा उपाय आहे यंत्राची उपलब्धता. लघु आणि कुटीर उद्योगाची कार्यक्षमता वाढवण्यासाठी त्यांचे काही प्रमाणात यांत्रिकीकरण आवश्यक आहे. या उद्योगांना यंत्रे सवलतीच्या हप्त्यांनी प्राप्त करून देण्यासाठी राष्ट्रीय लघु उद्योग महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. तसेच स्टेट बँक देखील या उद्योगांना सोयीच्या हप्त्यांनी यंत्रे खरेदी करून देण्यास वित्त पुरवठा करीत आहे. त्यानंतरचा उपाय आहे औद्योगिक वसाहतीची स्थापना. विकसनशील देशाच्या गटात भारत हा एकमेव असा देश आहे की ज्याने लघु उद्योगाच्या विकासासाठी औद्योगिक वसाहती स्थापन केल्या आहेत. या वस्त्यामध्ये लघु उद्योगांना जागा दिली जाऊन शक्ती साधने, पाणी पुरवठा इत्यादी उद्योगाच्या विकासासाठी आवश्यक असलेल्या सोयींची व्यवस्था केली जाते. त्यानंतरचा उपाय आहे औद्योगिक सहकारी संस्थांची स्थापना. लघु आणि कुटीर उद्योगाचा विकास करण्यासाठी औद्योगिक सहकारी संस्था महत्त्वाची भूमिका पार पाडू शकतात. औद्योगिक सहकारी संस्थांचे हे महत्त्व विचारात घेऊन सरकारने अशा सहकारी संस्था स्थापन करण्यास प्रोत्साहन दिले आहे. औद्योगिक सहकारी संस्था स्थापन झाल्यामुळे उद्योगांना कच्चा माल प्राप्त करणे, मालाची विक्री करणे, भांडवलाची प्राप्ती इत्यादीमध्ये अडचणी येत नाही. त्यानंतरचा उपाय आहे तांत्रिक शिक्षण व प्रशिक्षण.
या उद्योगात काम करणाऱ्या श्रमिकांना तांत्रिक शिक्षण देण्याच्या सोयी सरकारने केल्या आहेत व त्या दृष्टीने तांत्रिक शिक्षण देणारी केंद्रे उघडण्यात आली आहेत. ज्या गावात अशी केंद्रे नाही तेथील लोकांना शिक्षण देण्यासाठी सरकारने तांत्रिक शिक्षण देणारी फिरती केंद्रे सुरू केली आहेत. खेडोपाडी या उद्योगधंद्यातील श्रमिकांना लघु उद्योगासंबंधी तांत्रिक शिक्षण दिले जाते. त्यानंतरचा उपाय आहे तांत्रिक बदल. मागासलेले तंत्रज्ञान आणि तांत्रिक प्रशिक्षणाचा अभाव तसेच कुशल पर्यवेक्षकांची कमतरता यामुळे लघु उद्योगाचा विकास अवरुद्ध झाला आहे. त्यामुळेच उत्पादन कार्यातील कुशलता वाढवण्यासाठी आणि नवीन व उच्च दर्जाच्या मालाचे उत्पादन करण्यास प्रोत्साहन देण्यासाठी लघु आणि कुटीर उद्योगांना तांत्रिक मदत प्राप्त झाली पाहिजे हे लक्षात घेऊन सरकारने केंद्रीय लघु उद्योग संघटन स्थापन केले आहे. ही संस्था तांत्रिक प्रशिक्षण लोकांच्या मदतीने लघु उद्योगांना तांत्रिक समस्यांच्या बाबतीत सल्ला देत असते. त्यानंतर शेवटचा उपाय आहे कर प्रणालीत सुधारणा. पूर्वी देशात वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळे कराचे दर होते. संपूर्ण देशात कुटीर व लघु उद्योगातील उत्पादित वस्तूवर एक समान कर असावा हे निश्चित केले आहे. त्यानुसार एक देश एक कर या धोरणांतर्गत वस्तू व सेवा कर, ज्यालाच जी एस टी असं म्हणतो, लावण्यात आला आहे. त्यामुळे कर प्रणालीत सुसूत्रता आली आहे. त्यानंतर आपण अभ्यासूया आर्थिक सुधारानंतर म्हणजेच इसवी सन एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर सरकारद्वारे करण्यात आलेले प्रयत्न कोणते आहेत. त्यातील पहिलं आपण पाहूया सर्वसमावेशक धोरण योजना दोन हजार. तर ऑगस्ट दोन हजारमध्ये भारताच्या पंतप्रधानांनी लघु आणि कुटीर उद्योगाच्या विकासाला प्रोत्साहन देणारी सर्वसमावेशक धोरण योजना आखली होती. यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे मांडले होते. त्यातील पहिला मुद्दा म्हणजे उत्पादन करातील सूट देण्याची मर्यादा पन्नास लक्ष रुपयापासून एक कोटी रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे. दुसरं, लघु उद्योगात उच्च तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी प्रोत्साहन देण्याच्या हेतूने काही सवलती जाहीर केल्या आहेत. तिसरं, दहाव्या पंचवार्षिक योजनेच्या अखेरपर्यंत लघु उद्योगांना I S O दोन हजार प्रमाणपत्र मिळविण्यासाठी पंच्याहत्तर हजार रुपयांची मदत देण्याची योजना सुरू ठेवण्यात आली आहे.
चौथं, लघु उद्योगांना दिल्या जाणाऱ्या एकूण कर्जाची सीमा दहा लक्ष रुपयापासून पंचवीस लक्ष रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे. आणि पाचवं, पंतप्रधान रोजगार योजनेअंतर्गत स्वयंरोजगार स्थापन करण्यासाठी कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाची मर्यादा पंचवीस हजार रुपयापासून चाळीस हजार रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे. अशा प्रकारे एकोणीसशे एक्याण्णव नंतर अंमलात आणण्यात आलेल्या आर्थिक सुधारणाच्या अंतर्गत लघु आणि कुटीर उद्योगाचा विकास करण्यासाठी या उद्योगांच्या संदर्भात सरकारने जवळजवळ दरवर्षी नवीन नवीन योजना घोषित केल्या आहेत व त्यांच्या विकासासाठी त्यांना अनेक प्रकारे मदत करण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला आहे. त्यानंतर प्रयत्नामध्ये दुसरं पाहू आपण अर्जुन सेनगुप्ता आयोग दोन हजार पाच. तर इसवी सन दोन हजार पाचमध्ये नियुक्त करण्यात आलेल्या अर्जुन सेनगुप्ता आयोगाने लघु आणि कुटीर उद्योगाच्या विकासासाठी नवीन धोरण तयार करण्याच्या दृष्टीने काही शिफारशी केल्या आहेत. हे आयोग सन दोन हजार चारमध्ये नियुक्त करण्यात आलेले होते आणि त्यातील महत्त्वपूर्ण शिफारशी खालीलप्रमाणे आहेत. त्यातील नंबर एक, आयोगाने शिफारस केली होती की जी उत्पादन क्षेत्रे केवळ लघु आणि कुटीर उद्योग क्षेत्रासाठी आरक्षित करण्यात आलेली आहेत ते आरक्षण रद्द करण्यात यावे. त्यानुसार दोन हजार चारमध्ये पंच्याऐंशी उद्योग क्षेत्रे आरक्षणापासून मुक्त करण्यात आली. दुसरी शिफारस, लघु उद्योगातील तंत्रविषयक उन्नयन करणे व त्यांच्यात स्पर्धा करण्याची क्षमता निर्माण करण्यासाठी फ्लॅट आणि यंत्रसामग्री ह्यात कराव्या लागणाऱ्या गुंतवणुकीची मर्यादा एक कोटीपासून पाच कोटी रुपयापर्यंत वाढवण्यात आली. तिसरी शिफारस, लघु आणि मध्यम उद्योगासाठी निधीच्या स्वरूपात एक हजार कोटी रुपयाची रक्कम भारताच्या लघु उद्योग विकास महामंडळाच्या स्वाधीन करण्यात आली आहे. चौथी शिफारस, भारताच्या रिझर्व्ह बँकेने सेनगुप्ता समितीच्या शिफारशीनुसार लघु क्षेत्रासाठी संयुक्त कर्जाची मर्यादा पन्नास लक्ष रुपयापासून एक कोटी रुपयापर्यंत वाढवली आहे. पाचवं, सेनगुप्ता आयोगाच्या शिफारशीनुसार लघु उद्योग क्षेत्राला इन्स्पेक्टर राजपासून मुक्ती देण्यात आली आहे व ह्यासाठी योग्य कायदा करण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रयत्नामध्ये तिसरा मुद्दा आपण अभ्यासू, मुद्रा बँक योजना दोन हजार पंधरा. तर ही योजना आठ एप्रिल दोन हजार पंधरा रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केली. या योजनेला पंतप्रधान मुद्रा योजना पी एम एम वाय असेही म्हणतात. या योजनेची मुख्य दोन उद्दिष्टे होती. पहिलं म्हणजे स्वयंरोजगाराकरता सहजतेने कर्ज देणे आणि दुसरं म्हणजे लघु उद्योगाद्वारे रोजगार निर्मिती करणे.
ज्या व्यक्तीला एखादा व्यवसाय सुरू करावयाचा असेल किंवा अस्तित्वात असलेल्या व्यवसायाचा विस्तार करावयाचा असेल तर ती व्यक्ती दहा लक्ष रुपयेपर्यंतच्या कर्जासाठी आवेदन करू शकते. या योजनेद्वारे जे आहे तीन प्रकारचे कर्ज दिले जाते. त्यातील पहिलं म्हणजे शिशु कर्ज, यात पन्नास हजार रुपयापर्यंत कर्ज दिले जाते. दुसरं म्हणजे किशोर कर्ज, यात पन्नास हजार रुपये ते पाच लक्ष रुपयापर्यंत कर्ज दिले जाते. आणि तिसरं म्हणजे तरुण कर्ज, यात पाच लक्ष ते दहा लक्ष रुपयापर्यंत कर्ज दिले जाते. तर अशा प्रकारे आपण लघु आणि कुटीर उद्योगाच्या बाबतीत माहिती घेतलेली आहे. त्यामध्ये लघु उद्योग, कुटीर उद्योग आणि मोठ्या प्रमाणावरील उद्योग, तसेच आर्थिक सुधारणानंतरच्या काळात सरकारने जे उपाय केले त्यासंबंधीसुद्धा आपण इथं माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.